तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
मुरगूड पत्रकार मारहाण प्रकरणी निपाणी तालुका पत्रकार संघातर्फे निषेध जाहीर. कागल तालुक्यातील मुरगुड येथील सकाळचे बातमीदार प्रकाश तिराळे यांना मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनी शिवीगाळ करून धक्काबुक्की केली आहे. या घटनेचा निषेध करून निपाणी तालुका पत्रकार संघातर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदन पाठवण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाने दोषीवर त्वरित कारवाई करावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. येथील पत्रकारांनी तहसीलदार एम. एन. बळीगार यांच्याकडे संबंधित निवेदन सुपूर्द केले. तहसीलदार बळीगार यांनी निवेदनाचा स्वीकार करून लवकरच निवेदन महाराष्ट्र शासनाला पाठवून देण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच यावेळी झालेल्या बैठकीत कुर्ली येथील दैनिक तरुण भारतचे दिवंगत पत्रकार टी. के. जगदेव यांना पत्रकार संघाकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी निपाणी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष मधुकर पाटील, उपाध्यक्ष अनिल नवाळे, सचिव सोमनाथ खोत, पत्रकार राजेश शेडगे, विठ्ठल केसरकर, अमर गुरव, गौतम जाधव, सुनील गिरी, राहुल मेस्त्री, सुनील वारके, अश्विन आमनगी आदी उपस्थित होते.